बोल ना सानवी.
शिवरायांनी जयसिंगास दिलेले तेवीस किल्ले ते अजूनही मुघलांकडेच होते. त्यातला एक किल्ला म्हणजे कोंढाणा किल्ला. एके दिवशी जिजामाता शिवरायांना म्हणाल्या, शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही. तो तू किल्ला परत घे. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला स्वराज्यात असावा म्हणून शिवरायही तळमळत होते.
शिवरायांनी कोंढाणा घ्यायचा बेत केला, पण कोंढाणा जिंकणे हे अतिशय अवघड होते. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कोणाला? कोंढाणा सर करण्याची कामगिरी फारच कठीण होती.
तानाजी आरंभापासून शिवरायांचा साथीदार होता. कोकणात महाडजवळ उमरठे गाव आहे, तिथला तो लहानाला. शिवरायांच्या कामात तानाजीला मुसुराई दिरंगाई माहीतच नव्हती. शिवराय महाराज जी कामगिरी सांगतील ती हाती घ्यायला तानाजी केव्हाही तयार. मोठा हिंमतवान गडी. तो अंगाने धिप्पाड होता, ताकदीने भारी होता, बुद्धीने चालाख होता. शिवरायांवर त्याची अलोट भक्ती होती. तानाजी आपल्या मुलाच्या लग्नाच्या गडबडीत होता. त्याचा एकुलता एक मुलगा रायबा. तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालू होती. लग्न चार दिवसावर येऊन ठेपले होते. तानाजीला वाटले रायबाच्या लग्नाला महाराज व मासाहेब यांना बोलवावे, म्हणून ते शेलार मामा बरोबर घेऊन शिवरायांना आमंत्रण देण्यासाठी शिवरायांकडे आले. शेलार मामाने शिवरायांना आमंत्रण दिले. शिवराय म्हणाले, शेलार मामा, तुम्ही लग्न उरकून घ्या. आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. शिवरायांचे हे शब्द ऐकताच तानाजी म्हणाला, असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार, मग आम्ही कशाला? ते काय नाही, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे. कोंढाण्याच्या कामगिरीवर मीच जाणार, मला आशीर्वाद द्या.
तानाजी कोंढाण्याच्या स्वारीवर निघाला. कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगाने नेमलेला उदयभान हा राजपूत किल्लेदार होता. गडाला दोन दरवाजे होते. तानाजी आपल्या धाकट्या भावाला म्हणाला, सूर्याजी, तू पाचशे गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून गडावरती येतो आणि कल्याण दरवाजा उघडतो. मग या तुम्ही आत घुसा, एकदम धुव्वा उडवू शत्रूचा. चला. सूर्याजी आणि तानाजी दोघे दोन वाट्याने निघाले.
रात्रीची वेळ होती. तानाजी व त्याचे मावळे गडाच्या पायथ्याला काळोखात उभे होते. रातकिडे किरकिरत होते. तानाजीचे पाच सहा तरुण मावळे कडा चढायला पुढे झाले. कडा तेवढा उंच, पण ते कपारीस धरून कोठे कोठे गोटे घालून मोठ्या हिमतीने कडा चढून वर गेले. वर जाताच त्यांनी दोऱ्याचे टोक एका झाडाला घट्ट बांधले. मग काय, तानाजी आणि त्याचे मावळे दोऱ्यावरून भराभर वानरासारखे कडा चढून गडावर गेले.
उदयभानचे सैन्य मावळ्यांवर चाल करून राहिले. हातघाईची लढाई सुरू झाली.
तलवारीला तलवारी भिडल्या, सपासप वार झाले, ढाली खणानू लागल्या, मशालीचा नाद सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. एवढ्यात तानाजी सिंहासारखा लढत होता. लढता लढता तो पडला. हात त्याची ढाल तुटली, हाताला शेला बांधला. शेल्यावर वार झेलत तो खेळू लाग लढू लागला. लढता लढता तो पडला. ते पडलेला बघून मावळ्यांचा धीर खचला. मावळे पळू लागले. एवढ्यात सूर्याजी आणि त्यांचे मावळे कल्याण दरवाजातून आत येऊन पोचतात. त्यांना दिसला की आपला भाऊ पडलेला आहे. सूर्याजीला फार दुःख झाले, पण ही वेळ दुःख करत बसण्याची नव्हती, तर ती वेळ होती लढण्याची. सूर्याजी आपल्या पळणाऱ्या मावळ्यांना आडवा गेला आणि म्हणाला, अरे तुमचा बाप इथे पडलेला असताना तुम्ही असे भागुबाईसारखे पडता आहात, मागे फिरा, मी गळ्यावरचा दोर कापलेला आहे. एकतर तुम्ही या गडावरून उड्या मारून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा. मावळे मागे फिरले. घनघोर लढाई झाली आणि मावळ्यांनी गड सर केला. पण गड सर करताना तानाजी सारखा शूर मोहरा धारातीर्थी पडला. ही बातमी जेव्हा शिवाजी महाराजांनी जिजामातेला कळली तेव्हा त्यांना दुःख झाले. गड आला पण तानाजी सारखा सिंह गेला. शिवराय हळहळले आणि म्हणाले, सिंह आला, गड आला पण सिंह गेला. तेव्हा सिंहगडाला, कोंढाण्याला सिंहगड हे नाव सार्थ झाले. आणि ही घटना होती सोळाशे सत्तर मध्ये. आणि पुढे शिवराय उमरठे गावी जाऊन तानाजी.